राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
तुम्हाला माहिती आहे, लाडकी बहीण योजनात पुरुषसुद्धा फॉर्म भरू शकतात. आपले डॉक्युमेंट टाकून द्या आणि आपला बँक अकाउंट देऊन द्या, आपोआप पैसे येऊन जातील. जास्त काही विचार करायची गरज नाही. जवळच्या सेतूवर जा आणि आपला अर्ज भरून घ्या. लवकरात लवकर हे स्कॅम लवकरच बंद होणार आहे, तर लवकरात लवकर जे काही तुम्हाला करता येईल ते लवकरही करून घ्या.
किंवा रेशन कार्ड नसेल
मी अर्जाची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तिथे जाऊन अर्ज भरून घ्या लवकरात लवकर. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुढचा व्हिडिओ पण नक्कीच टाकतो.
भरता येईल. ज्या भगिनींना
व्हिडिओ लहान समजून त्याला मजाकमध्ये घेऊ नका. खरंच खर तुम्हाला पैसे भेटू शकतात. तुम्ही लक्षपूर्वक फॉर्म भरून घ्या. महिलांच्या ठिकाणी पुरुषसुद्धा भरू शकतात. हे स्कॅम आम्ही मागच्या 3-4 महिन्यापासून करतो आहे, पण जास्त कोणाला माहीतच नाही आहे याच्याविषयी. तर लवकरात लवकर पुरुषांनी अर्ज भरून घ्या.